तुझे क्या जरूरत है कैची धाम आने की? बेटे आजा, मैं यहाँ भी हूँ. 10 दिन के बाद 11वें दिन स्थापना कर दे मेरी. इस ऊर्जा की खोज में लोग यहाँ आएंगे, सेवा कर. आणि नेमकं 15 तारखेचं जे आहे, 15 तारीख, 15 जूनची जी तारीख आहे ना, त्या दिवशी कैची धामला त्यांचा स्थापना दिवस असतो.
हो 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 करेक्ट.
हे मला शपथ सांगते मी, बाय गॉड, मला ह्याची काहीही माहिती नव्हती. हे एक ऊर्जेचं स्थान होणार आहे, होणारच आहे हे, कारण की ज्यांना हे समजणार ना आता, ते बरोबर येणार ते, कारण की हे ऊर्जेचं स्थान आहे हे.
हो, ते तर आहे. Correct, correct.
आणि you won't believe friends, म्हणजे आम्ही त्या घटनेनंतर, जेव्हा ही घटना ही झाली ना माझ्याबरोबर, हे सर्व काय, माझी 360 डिग्रीमध्ये माझी आणि माझ्या मिस्टरांची 360 डिग्री अगदी चेंज. जेव्हा मी लोकांना एक्सप्लेन करत होते ना, तर काही तिथे काम करणारी लोकं आहे ना ऐकत होती, ऐकत होती.
ओके.
मग त्यांनी काय केलं माहिती आहे, <laughs> जेव्हा ते तिथे गेले, आणखी काय असेल त्यांच्या काय प्रार्थना असेल, काय त्यांच्या काय इच्छा असतील, तर ते उभा राहून आहे ना तिथे असं बोलायला लागले, म्हणजे असं बाबांना वगैरे, आणि त्यांना त्यांचं उत्तर तिथे मिळत पण होतं त्यांना.
इच्छा असतील. हं. ओके. ओके, okay.
तर नंतर ते साहेबांना येऊन, म्हणजे माझ्या मिस्टरांना येऊन मग सांगायला लागले, बोलते की साहेब बाबा बोलतात.
अच्छा, एक एक असे पण एक्सपिरियन्स आहेत. हां.
बोलते बाबा बोलतात, बाबांना मी विचारलं, बाबा बोलतात.
हां.